श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आलो आहोत कातर खटावच्या मैदानावर आणि या ठिकाणी कोणकोणती नंदी दाखल झाले आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, याचं नाव काय?
सोन्या.
सोन्या. गाव कुठलं?
बेलदरे.
बेलदरेचा सोन्या आलाय. कसं काय नियोजन आहे आज?
आज हरण्या बरं सुरली.
बरं, विदर्भ एक्सप्रेस हरण्याबरोबर नियोजन करण्यात आले. आणि एक व्हिडिओ सुरू करण्यापूर्वीची एक महत्त्वाची सूचना मित्रांनो, उद्या दिनांक एक ऑक्टोबर रोजी पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील खळद या ठिकाणी होणारं आदत मैदान काही कारणास्तव रद्द करण्यात आलं आहे. याबाबत आयोजक आणि पुरंदर तालुक्याचे तालुका अध्यक्ष बाबाराजे जगताप यांनी व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती देण्यासाठी सांगितली होती. तर चला मित्रांनो, बघूया कोण कोण आले कातर खटावच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, अर्जुन पण आलाय बघा दहा दहा आपल्यासमोर. दादा दादा नमस्ते.
नमस्कार.
बरं, काय सांगाल आज अर्जुनचं कसं काय नियोजन आहे?
अर्जुनचं आहे केलं की नियोजन चांगलं लावले.
कोणाबरोबर? हां,
बैल काय माहीत नाही, आता कळेल की पहिल्याच गटात गाडी.
पहिल्याच गटात आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
ओके, धन्यवाद.
मित्रांनो, आपण पाहू शकता मुळशीचा पिस्तूल पण आलाय. दादा, कसं काय नियोजन आहे पिस्तूलचं आज?
आज पिस्तूलचं नियोजन आहे ना, चांगलं नियोजन भाऊ.
बरं, कोणाबरोबर आहे?
पाखरा बरोबर.
पाखऱ्याबरोबर. कुठला?
दहीवाडीचा पाखरा नाही.
दहीवडीचा पाखरे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, राजोरीचा राजा सुद्धा आलाय. कसं काय नियोजन आहे राजाचं? कुणाबरोबर दिसेल पळताना?
राजाचा आहे पिल्या बरोबर.
पिल्या बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता भुंगा डॉन सुद्धा मैदानामध्ये आलाय. भुंगाचं कसं काय नियोजन आहे?
शेटनी दिलाय मैत्री खातीर.
बरं बरं, मित्रांना दिलाय. बरं बरं, मित्रांना आज पायरा दिलाय बघा शेटणी. आज आपल्याला दिसेलच भुंगा कोणाबरोबर पळताना येतो, तो पण दाखल झालाय. मित्रांनो, गिरवीचा माऊली पण आलाय. कसं काय नियोजन आहे माऊलीचं?
आहे की नियोजन मस्त आहे.
बरं, कोणाबरोबर दिसेल पळताना?
गिरवीचा रुद्रा.
गिरवीच्या रुद्रामध्ये गावचाच पायरा आहे.
नाही, आम्ही माळशिरस तालुक्यात येतोय.
बरं बरं, फलटणची गिरवी तुमची आणि इकडची माळशिरसची.
तो फलटणच्या गिरवी. आम्ही माळशिरसच्या गिरवीच आहे.
बरं बरं, आज तुम्ही माळशिरसचे का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, बोहरकरांचा सर्जा पण आलाय. दादा, कसं काय नियोजन आहे आज सर्जाचं?
शंभू शंभू घातला.
शंभू कुठला? मुंबईचा शंभू. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, मोरूचीकरांचा बादल पण आलाय. दादा नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
कसं काय नियोजन आहे बादलचं आज?
नियोजन तात्या ड्रायव्हर रामसवाडीकरांबरोबर.
बरं बरं, का कोणाबरोबर दिसेल पळताना बादल?
रामसवाडी.
बरं, सुंदर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सासवडकरांचा सोन्या पण आलाय. दादा नमस्ते.
नमस्ते.
कसं काय नियोजन आहे आज सोन्याचं?
आज आहे अ, पांड्याचा सोन्या आहे.
पांड्या म्हणजे सोन्या सोन्या पळणार आहेत. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, जॉन्ट्या सुद्धा आलाय मैदानामध्ये. अजून दुसरा कुठला नंदी आणलाय दादा?
हिऱ्या आणलाय.
हिर्या पलीकडे. हिर्याचं कसं काय नियोजन आहे?
हिऱ्या आणि जॉईंट घरची गाडी.
घरचीच गाडी हिर्या आणि जॉन्ट्या. मित्रांनो, हा जॉन्ट्या बघा, जॉन्ट्या आणि हिर्या एकत्र पळणार आहेत.
मित्रांनो, कन्हैया पण आलाय. कन्हैयाचं गाव कुठलं?
कात्रज.
कात्रज. आणि कसं काय आज कन्हैयाचं कसं काय नियोजन आहे?
शेटनच केलं नियोजन.
शेटनंच केलंय का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. गोपीनाथ तुंगे, गोविंदावाल्याचे मालक,
बरं, आणि गाव कुठलं?
मुंबई कर्जत.
मुंबई कर्जत. आणि आज कुणा कुणा घेऊन आलाय?
अं, गोविंदा आलाय आणि हे पण आपलेच बैल आहेत.
गोविंदा. आणि पलीकडचा काय नाव आहे त्यांची दोघांची?
अं, एक बंटी आणि एक उमऱ्या.
हां, उमऱ्या. उमऱ्याचं कोणाबरोबर नियोजन आहे?
ही घरचीच गाडी पाळणार आहे.
बरं, आणि गोविंदाचं?
गोविंदाचं अजून पायरा निश्चित नाही झाला, अं, समजेलच मैदानामध्ये.
बरं, मैदानामध्ये समजेल. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हां हां, ठीक आहे.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मानगरकरांचं वादळ सुद्धा मैदानात दाखल झाले. दादा नमस्ते, कसं काय नियोजन आहे आज?
नमस्ते.
हाय चांगले.
बरं, कुणामध्ये दिसेल पळताना?
आज शेटणी केले नियोजन, पण हाय पायरा चांगला आहे.
चांगला पायरा आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, शिरढोणचा सोन्या सुद्धा मैदानात दाखल झालाय. नमस्ते, नाव काय आहे?
रायफल.
अरे, गवत भारी खाते दोन पायापासून. हा, बरं, गुलाल करायचं का?
काय गुलाल करायचा, खालीच बसलाय.
बरं बरं. आणि गाव कुठलं रायफलचं?
पाच वडचं.
पाचवडचं आहे. कसं काय नियोजन आहे आज?
काय किरणा पण गेले.
किरणाप्पानी केलंय का? मग काय योग्य नियोजन असणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रा, नाव काय तुझं? नाव काय?
देवा.
देवा. आज कोणती कोणती बैल आणलेत?
रुद्रान तेजा.
हा रुद्र आहे आणि ते तेजा. कसं काय नियोजन आहे रुद्रा तेजाचं?
हाय चांगलं.
चांगलं आहे. बरं, एकत्र गाडी पळणार की वेगवेगळी?
वेगळे वेगळे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. निशान, गाव कुठलं निशानचं? हां, शिरवळचा निशान आहे मित्रांनो. दादा कसं काय नियोजन आहे? बरं, त्याच्याबरोबर आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा, ह्याचं नाव काय?
सोन्या.
सोन्या. गाव कुठलं सोन्याचं?
वाई पांडे.
वाई पांड्याचा सोन्या. कसं काय नियोजन आहे दादा आज?
हाय असला सासवडचा बैल.
सासवडचा बैल आहे, म्हणजे तो सोन्या असेल, सोन्या सोन्या पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नाव काय आहे? बादशाह. गाव कुठलं बादशाचं?
माळशिरस कचरेवाडी.
माळशिरस कसरेवाडीचा बादशाह. आज कसं काय नियोजन आहे?
आज नियोजन आता फिसकटलंय थोडं, अमरापूरला जाणार होतो आम्ही, ते अमरापूरचं कॅन्सल झालंय मैदान.
बरं बरं बरं,
बघू आता चाललंय काय नियोजन.
चाललंय, मग त्यामुळे इकडं आलाय.
हा, इकडं आलो या.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
Thank you thank you.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बादल सुद्धा आलाय आणि पलीकडे हा चंदन आहे ना? बरं, बादलचं कसं काय नियोजन आहे भैया?
बादलचं
राजाबरोबर. मित्रांनो, राजाबरोबर बादल पाळणार आहे. सुंदर. चंदन बरोबर कोण आहे?
तुळशी दाबवाल्यांचं पिस्तूल.
पिस्तूल आपल्याला दिसणार आहे मित्रांनो. सुंदर अशी जोडी पळताना दिसणार आहे. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. काय नाव म्हणाले ते? दुरोळा. बरं बरं, दुरोळ्याचं गाव कुठलं? धुमाळवाडीचा दुरोळा आहे. बरं, कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन
कोळेवाडीचा चंद्या पळणार आहे दुरोळ्याबरोबर. बरं, चला मित्रांनो, दहेगावकरांचा पाखऱ्या पण आलाय, आपण पाहू शकता. दादा नमस्ते, कसं काय नियोजन आहे पाखऱ्याचं आज?
नमस्ते. काय चांगलं आहे नियोजन.
बरं, कुणाबरोबर दिसेल पळताना?
पिस्तूल मुळशीचा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आगा शिवनगरकरांचा शंभू पण आलाय. अं, कोणाबरोबर नियोजन दादा आज कसं काय?
भवानी म्हैस.
अं, भवानी भवानी बरोबर आपल्याला मित्रांनो शंभू पळताना दिसणार आहे. चला शुभेच्छा तुम्हाला. कोणाला घेऊन आला आज? वजीर. कसं काय नियोजन आहे आज वजीरचं? बरं मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माऊली पण आलाय. माऊलीचं गाव कुठलं? माळशिरस आहे. कसं काय नियोजन आहे माऊलीचं आज? मुळशीचा पाखरे माऊली बरोबर पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अं, राजा सुद्धा आलाय मैदानामध्ये आणि पलीकडे जीवा पण आलाय. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सबंध हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान असणारा द्वादशम हिंद केसरी बकासूर सुद्धा कातर खटावच्या मैदानामध्ये दाखल झालाय. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता वडूजकरांचा राया आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, वडूजचा लक्ष सुद्धा मैदानात दाखल झालाय बघा. का सबंध हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान असणारा द्वादशम हिंद केसरी बकासूर सुद्धा कातर खटावच्या मैदानामध्ये दाखल झालाय.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.